जम्मू काश्मीरच्या कुपवाडा जिल्ह्यात तंगधार सेक्टरमध्ये काल दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. मात्र या कारवाईत भारताच्या फोर पॅरा या स्पेशल फोर्सचे जिगरबाज वीर लान्स नाईक संदीप सिंग हे हुतात्मा झाले. पाकिस्तानच्या हद्दीतून भारतात घुसखोरी करणाऱ्या दोन घुसखोरांवर संदीप यांनी अगदी जवळून गोळ्या झाडून त्यांना ठार केलं आणि त्यानंतरच आपला देह धारातीर्थी ठेवला. संदीप सिंग यांच्या मागे पत्नी आणि पाच वर्षांचा मुलगा आहे. संदीप सिंग कार्यरत असलेल्या फोर पॅरानच दोन हजार सोळा साली पाकिस्तानातल्या दहशतवादी तळांवर सर्जिकल स्ट्राईक केले होते. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी खालिद हुसेन आहेत, त्यांच्याकडून आपण याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. खालिद जी, किस तरह से संदीप सिंह ने अपना शौर्य दिखाया?
देखिए, ये टंगडार में दो दिन से ऑपरेशन चल रहा था, जहां इन्फिल्ट्रेशन को लेकर ये आकलन लगाया गया था कि चार से पांच मिलिटेंट्स जो हैं जो इस पर घुसे हैं और पैरा कमांडो, सेना और साथ ही साथ अन्य सुरक्षा बल भी मौजूद थे। और दूसरे दिन जब मुठभेड़ हुई तो उसमें आ, कुल दो मारे गए थे। इसी दौरान जो ये लांस नायक है उन्हें भी इसमें जख्मी हुए, दो सोल्जर जख्मी। और बताया जा रहा है कि ये जो थे लांस नायक संदीप सिंह, ये जो सर्जिकल स्ट्राइक हुई थी दो हज़ार सोलह में, उसमें भी ये इन्होंने हिस्सा लिया था। इस हिसाब से ये गैलेंटर सोल्जर थे और जिसके चलते इन्हें काफी सम्मान के साथ आज श्रद्धांजलि दी गई है। और अब इनके पार्थिव शरीर को जो है अपने गांव भेज दी। सेना ने बताया कि वो गर्व है उन्हें, क्योंकि इन्होंने जो है देश की रक्षा में जान दी है। जी।
जी, धन्यवाद खालिद हुसेन या सविस्तर माहितीबद्दल. आपल्या प्राणांची बाजी लावून भारतामध्ये घुसखोरी करणाऱ्या दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्याची कामगिरी संदीप सिंग यांनी केली. त्यांना अगदी जवळून गोळ्या घालून ठार केलं. जखमी अवस्थेत त्यांनी ही कामगिरी पार पाडली आणि ही कामगिरी पार पाडल्यानंतरच त्यांनी आपला देह ठेवला. तोपर्यंत ते प्राणपणानं झुंजत राहिले आणि या दोन दहशतवाद्यांना त्यांनी कंठस्नान घातलं.